दूध वासरांनाच देणार. मग पवार साहेबाला 9वा महिना लागला आणि कळा सुटल्या.
खासदार शरद पवार यांच्यावर केलेल्या वक्तव्यानंतर आमदार तथा माजी मंत्री सदाभाऊ Khot यांच्यावर राज्यभरातून टीका करण्यात आली. राष्ट्रवादी पक्षाने तर Khot यांनी माफी मागावी अशी मागणी केली. दरम्यान सध्याची राजकीय परिस्थिती पाहून तसंच केलेलं विधान निवडणुकीत अडचणीचं ठरण्याची शक्यता लक्षात घेऊन सदाभाऊ Khot यांची भाषा नरमली आहे. त्यांनी केलेल्या विधानाबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे. सदाभाऊ Khot यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून शरद पवार यांच्यावर केलेल्या विधानावर दिलगिरी व्यक्त केली आहे. ही दिलगिरी व्यक्त करत असताना त्यांनी ग्रामीण भाषेचा दाखला दिला आहे. मी बोललेली भाषा ही गावगड्याची भाषा आहे असं ते म्हणाले. कुणाच्या व्यंगाला उद्देशून बोलण्याचा माझा हेतू नव्हता. ही गावगड्याची भाषा आहे, परंतु काही लोकांनी त्या शब्दाचा विपर्यास केला. त्यातून कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर ते शब्द मी मागे घेतो, मी दिलगिरी व्यक्त करतो असं Khot म्हणाले. आता नक्की सदाभाऊ Khot यांनी शरद पवार यांच्यावर काय टीका केली, सोबतच त्याचे असे काय पडसाद उमटले की सरळ सदाभाऊ Khot यांनी पवारांची माफी मागितली. आता सदा Khot हे काही पवारांवर टीका करणारे पहिले नेते नाहीत. या अगोदर सुद्धा बऱ्याच मोठ्या नेत्यांनी पवारांवर टीका केली होती. मात्र नाद करा पण आमचा कुठं असं म्हणत शरद पवारांनी एक एकाचा त्या टीकेनंतर बाजार उठवलेला पाहायला मिळाला. आता कोण आहेत ते नेते ज्यांनी पवारांवर टीका केली होती आणि त्यांचे नक्की काय परिणाम झाले जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. हम खडे तो सरकार से बडे असं ज्यांचं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे शरद पवार. आणि शरद पवारांच्या राजकारणाच्या अनुभवाचा राष्ट्रवादीला सतत फायदा होत असतो हे आपण जाणूनच आहोत. पण त्यासोबतच त्यांच्यावर अनेक वेळा टीका सुद्धा होत असतात. नुकताच सदा Khot यांनी पवारांवर केलेल्या टीकेवर रान पेटलेलं पाहायला मिळतंय. आता नक्की काय म्हणाले सदाभाऊ Khot ते पाहूया. शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसवाले असतील, देवेंद्र Fadnavis यांना का घेरायला लागलेत माहितीये का? गायीची जी कास आहे त्या कासला 4 थान असतात. यामधील अर्ध थान वासराला पाजायचं म्हणजे आपल्याला, आणि 3.5 थानातलं दूध आपणच हाणायचं. पण देवेंद्र Fadnavis म्हणत होते की गाईचं सगळं दूध वासराचं म्हणजेच राज्यातील जनतेचं, मग सगळं दूध वासरांना देणार. मग पवार साहेबांना 9वा महिना लागला आणि कळा सुटल्या. ते म्हणाले माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांचं कसं व्हायचं? पवार साहेब तुमच्या चिल्ल्या पिल्ल्यांनी कारखाने हाणले, सूतगिरणा हाणल्या, बँका हाणल्या, पण पवार साहेबांना मानावं लागेल. ते म्हणतायत की मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे, तुम्हाला काय तुमच्या चेहऱ्यासारखा महाराष्ट्र पाहिजे का? अशी बोचरी टीका सदाभाऊ खोतांनी यावेळी केली. आता अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन सदाभाऊ Khot यांनी ही टीका शरद पवारांवर केली. मात्र आपण केलेल्या टीकेचा एवढा परिणाम होईल असं बोलताना Khot यांना अजिबात वाटलं नसेल. यानंतर त्यांच्यावर अनेक टीका झाल्या. स्वतः ajitpawar यांनी त्यांना खडे बोल सुनावले. सोबतच अनेक बड्या नेत्यांनी त्यांची कान उघडणी केली. मात्र शरद पवारांच्या बाबतीत टीका करणाऱ्याचा करेक्ट कार्यक्रम होतो हे आपल्याला मी पुढे देणार असलेल्या उदाहरणांवरून नक्कीच दिसून येईल. 2019 मध्ये इंडिया टुडेच्या कार्यक्रमात तुम्ही 21व्या शतकाचे शरद पवार ठराल का असा प्रश्न पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी Fadnavis यांना विचारला होता.
त्यावर मी शरद पवार का हो, मी तर देवेंद्र Fadnavis होईन. माझं स्वतःचं राजकारण आहे, त्यांच्या राजकीय कूटनीतीची मला गरज नाही. पवारांच्या राजकारणाचं युग आता संपलं आहे, पिढी बदलली आहे, पवारांनी केलेलं राजकारण आता जनता स्वीकारत नाही, असं म्हणत शरद पवारांच्या राजकारणाच्या युगाचा अस्त झाला असल्याचं देवेंद्र Fadnavis यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर झालं काय, तर ज्या शरद पवारांच्या राजकारणाचा अंत झाला असं विधान देवेंद्र Fadnavis यांनी केलं होतं, तेच Fadnavis 2019 मध्ये बहुमत असून सुद्धा विरोधी पक्षनेते झाले आणि शरद पवारांच्या युतीने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं आणि पवारांनी आपला राजकारणातला करिश्मा देवेंद्र Fadnavis यांना पुन्हा एकदा दाखवून दिला. या संदर्भात त्यांना abp mazaच्या मुलाखतीत शरद पवारांचं राजकारण संपलं आहे असं तुम्ही म्हटलं होतात, त्याचा फटका तुम्हाला बसला का असं विचारलं होतं. त्यावर देवेंद्र Fadnavis यांनी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, पवारांचं राजकारण संपलं असं मी कधीच म्हटलं नाही. मी त्याच मुलाखतीत स्पष्टीकरण दिलं आहे. ज्या वेळेस मला विचारलं त्यावेळेस मी असं म्हटलं होतं की पवार ज्या प्रकारचं राजकारण अनेक वर्ष चालवायचे त्या प्रकारचे राजकारण आता चालणार नाही. पिढी बदलली आहे, बदललेल्या पिढीला तसं राजकारण चालणार नाही. मला त्याच मुलाखतीत विचारलं, मी त्याच मुलाखतीत सांगितलं, कोणाचं राजकारण कोणीच संपू शकत नाही, असा बदल आपल्या वक्तव्यात देवेंद्र Fadnavis यांनी यानंतर केला. लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यात झालेल्या प्रचार सभेत पंतप्रधान Narendra Modi यांनी शरद पवार यांचा भटकती आत्मा म्हणून उल्लेख केला होता. महाराष्ट्रातील काही भटकत्या आत्म्यांनी आपल्या महत्वाकांक्षेमुळे 45 वर्षापूर्वी राजकीय अस्थिरतेचं युग सुरू केलं. यावेळी पंतप्रधान Narendra Modi यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवार यांनी 1978 मध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या विरोधात केलेल्या बंडाचा संदर्भ दिला होता. पंतप्रधान पुढे म्हणाले होते की 1995 मध्ये शिवसेना भाजप सरकार सत्तेवर आलं तेव्हा ही भटकती आत्मा सरकारला अस्थिर करण्याचा प्रयत्न करत होती. 2019 मध्ये त्यांनी तत्कालीन सरकारला अस्थिर करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. महाराष्ट्रानंतर आता ते देश अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा भटकत्या आत्म्यापासून महाराष्ट्राचं संरक्षण करण्याची गरज आहे. आता मोदींच्या या वक्तव्याने त्यांच्यावर सुद्धा अनेक टीका झाल्या, पण त्यानंतर मात्र लोकसभेत मोदींचा करेक्ट कार्यक्रम झाला आणि अब की बार 400 पारचा नारा लावणारे Narendra मोदींना मात्र 240 वरती समाधान मानावं लागलं. आणि हो, आता तुम्हाला वाटेल यात पवारांचा काय संबंध, तर जेव्हा पवारांवर टीका झालेली तेव्हाच पवारांनी सांगितलेलं की भाजप यंदा 250 पर्यंत जागा मिळवू शकतं, 400 पार वगैरे काही होणार नाही. आता यानंतर येतात चंद्रकांत पाटील. भाजपचे नेते चंद्रकांत पाटील हे लोकसभेला baramatiच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली होती. आम्हाला शरद पवार यांना पराभूत करायचं आहे, महाराष्ट्राचं नुकसान कुणी केलं तर ते शरद पवारांनी केलं असल्याची टीका चंद्रकांत पाटील यांनी केली होती. देशात सरकार येणार येणार म्हणून सर्वांना झुलवत कुणी ठेवलं तर ते पवारांनी ठेवलं. मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना हिशोब चुकता करण्याची संधी मिळाली आहे. मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना शरद पवार यांचा पराभव एवढे एकच ध्येय सध्या आहे असं ते म्हणाले होते.
आता लोकसभेत चंद्रकांत पाटलांनी शिरूर आणि baramati या शरद पवारांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा चंग बांधलेला आणि या मतदारसंघातील जबाबदारी घेतलेली. मात्र झालं तेच जे अपेक्षित होतं. baramatiमध्ये सुप्रिया सुळे आणि शिरूरमधून अमोल कोल्हे निवडून आले आणि चंद्रकांत पाटील सपशेल तोंडावर पडले. त्यामुळे शरद पवारांवर टीका अनेकांना महागात पडल्याचं आपल्याला दिसून आलंय. आणि आता नुकतीच सदाभाऊ Khot यांनी पवारांवर टीका केली आहे. त्यामुळे विधानसभेत त्याचे काय पडसाद उमटणार हे पाहण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतं, सदाभाऊ Khot यांनी केलेल्या टीकेचा परिणाम आता विधानसभेत कसा दिसून येणार आणि शरद पवार हे अजूनही या टीकेवर शांत का आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.